अधर्माचा नायनाट करण्याकरताच भगवान परमात्मा अवताराला येणार आहे. अधर्म म्हणजे काय आहे महाराज? बघा, नाथ बाबांनी एका अभंगात सांगितलेलं आहे, कैकाय कैकाय बाबा दुरील माझा देश. हा जर आपण अभंग पाहिला तर याच्यामध्ये थोडंसं चिंतन आलेलं आहे. 5 वर्षाची बाळ दादा भ्रतार मागेल, 6 वर्षाची नारी दादा गर्भेन होईल. 5 वर्षाची बाळ दादा भ्रतार मागेल म्हणजे मालक करून मागेल. 6 वर्षाची नारी दादा गर्भीन होईल. 6 वर्षाची नारी गर्भिणी, हा अधर्म नाही तर काय आहे? नाथ बाबांनी महाराज लिहून ठेवलेला आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सुद्धा तेच लिहिलंय. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, पावसाळ्याचा होईल उन्हाळा, थरथर कापेल धरती. हा पुत्र तो होईल पित्याचा वैरी. आहे का नाही? पुत्र हा पित्याचा वैरी होणार आहे. हा कन्या हे प्रमाण आहे महाराजांचं. विठाला विठाला विठाला. थोर संत जगी सांगून गेले, थोर संत जगी सांगून गेले, ऐसा कलियुग येईल बा, विनाश होईल या धरतीचा, मानव माणूस खाईल बा. विनाश होईल या धरतीचा, मानव माणूस खाईल बा.
थोर संत जगी सांगून गेले, थोर संत जगी सांगून गेले, ऐसा कलियुग येईल बा, विनाश होईल या धरतीचा, माणूस माणूस खाईल बा. विनाश होईल या धरतीचा, मानव माणूस खाईल बा.
असाच जरी हा धर्म माजला, निसर्ग कोपला भूमीवरी, भूमीवरी.
भूमीवरी, भूमीवरी.
पावसाळ्याचा होईल उन्हाळा, थरथर कापेल ही धरती, ही धरती.
पावसाळ्याचा होईल उन्हाळा, थरथर कापेल ही धरती, ही धरती.
तुकड्या दास म्हणे धरतीचा, तुकड्या दास म्हणे धरतीचा, एक दिन प्रलय होईल बा, विनाश होईल या धरतीचा,
मानव माणूस खाईल बा.
विनाश होईल या धरतीचा, मानव माणूस खाईल.
हे थोर संत जगी सांगून गेले, थोर संत जगी सांगून गेले, ऐसा कलियुग येईल बा.
विनाश होईल या धरतीचा, मानव माणूस खाईल बा.
विनाश होईल या धरतीचा, मानव माणूस खाईल बा.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, या कलियुगात काय काय होणार आहे? माता होईल पत्नी मुलाची, कन्या बायको बापाची, बापाची.
माता होईल पत्नी मुलाची, कन्या बायको बापाची, हो बापाची.
या कलियुगामध्ये एकच होणार आहे दादा, माता होईल पत्नी मुलाची, कन्या बायको बापाची. माता होईल पत्नी मुलाची, कन्या बायको बापाची, बापाची. हे मित्राचे ते नाते कुठले? महाराज, आज या जगतामध्ये लक्षात घ्या, आपलाच मित्र आपल्या सोबत राहतो आणि आपल्या सोबत असताना आपला सत्यानाश करतो. मित्राला दरवाजाच्या बाहेर, मित्र घराच्या आतमध्ये घेऊ नका. महाराज, मित्राचे ते नाते कुठले, शत्रू सारे होईल बा. मित्र कुठपर्यंत समजावा, एखादा मित्र आहे, तो रोज आपल्या घरी येत आहे आणि आपल्या घरी येत असताना आपल्याला गोड बोलत आहे, नाना प्रकारची मदत करत आहे. महाराज, आपण नसल्यावर एखादं काम करत आहे. हा, समजावं, हा मित्र आपल्या घरी कुठेतरी घोटाळा करत आहे. हा, मित्राचं नातं साधं नाही राहिलं आता. कारण वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी लिहून ठेवलेलं आहे, मित्राचे ते नाते कुठले, शत्रू सारे होईल बा, होईल बा.
मित्राचे ते नाते तुटले, शत्रू सारे होईल बा, होईल बा.
या जगतामध्ये मित्राचं नातं राहणार नाही, मुलाचं बापाचं नातं राहणार नाही, मुलीचं भावाचं नातं राहणार नाही, बहीण भावाचा दोघा जणांचा विवाह लागेल, दोघा जणांचा विवाह लागणार आहे. हा, आज होऊच लागलेला आहे. घरातल्या घरात सर्व घोटाळे चाललेले आहे. हे कलियुगाचं वारं आहे आणि हे कलियुगाचं वारं भागवताच्या 12व्या स्कंदामध्ये सांगितलं. महाराज, 12वा स्कंद उघडून बघा. 12वा स्कंद ज्यावेळेस वाचाल त्यावेळेस काय काय या कलियुगामध्ये होणार आहे हे सर्व भागवतात लिहिलेलं आहे आणि ते खरं होऊ लागलेलं आहे. नुसतं भागवतातच नाही महाराज, नाथ बाबाने सुद्धा तेच दिलं, नामदेवरायाने तेच दिलं. या जगतामध्ये सासूचा अपमान होणार आहे. माता वाहत असे शेण, माता शेण वाहणार आहे आणि सुनबाई पैसे मंचकावर, सुनबाई मंचकावर बसणार आहे. असा हा अधर्म चाललेला आहे. म्हणून पावसाळ्याचा उन्हाळा होऊ लागला. एवढा पावसाळा असून गरमी पहा किती होऊ लागली. हा हा अधर्म आहे. आपल्याला वाटते अधर्म काय आहे? अधर्म दुसरं काही नाही, अधर्म हाच आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलं आणखी काय काय होणार आहे या कलियुगामध्ये. बाबा अहो, या विद्येचा कथेचा विक्रय होणार आहे आणि विक्रय होऊ लागलेला आहे. विद्येचा विक्रय होऊ लागलेला आहे, कथेचा विक्रय होऊ लागलेला आहे. सर्व हे या जगतामध्ये कलियुगाचं वार आहे. हाच खरा मनुष्याच्या जीवनातला अधर्म आहे. माता होईल पत्नी मुलाची, कन्या बायको बापाचे, बापाचे.
माता होईल पत्नी मुलाची, बहीण बायको बापाचे, हो बापाचे.
मित्राचे ते नाते कुठले, शत्रू सारे होईल बा.
विनाश होईल या धरतीचा, मानव माणूस खाईल बा. विनाश होईल या धरतीचा, मानव माणूस खाईल बा.
हो, विनाश होणार आहे या धरतीचा एक दिवस आणि मानव माणसाला खाणार आहे. आता सध्या लोक काय खाते? हा बोलत जा. आता सध्या कोंबड्या बकऱ्यावर जोर चालू आहे, है की नाही? ज्या दिवशी हे भेटणार नाही त्या दिवशी माणसं माणसाला खाल्ल्याशिवाय राहणार नाही. कारण वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सर्व संतांनी लिहून ठेवलेला आहे आणि ते आज खरं होऊ लागलं. हाच मनुष्याच्या जीवनातला अधर्म आहे. धर्माचे पालन करणे पाखंड मंडन. आणि याकरता भगवान परमात्मा महाराज घोड्यावर बसून येणार आहेत, हातामध्ये तलवार घेणार आहे आणि कल्की नावाने अवतार घेणार आहे. हा, मग काय करणार आहे महाराज? अभंगाच्या दुसऱ्या चरणात
हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम.
हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम.
हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम.
हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा
करणे काम,
हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम.
बीज वाढवावे नामा, बीज वाढवावे नामा, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम.
हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम.
हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नामा, बीज वाढवावे नामा, बीज वाढवावे नामा. हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नामा,
विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.